ऑपरेशन सिंदूर दरम्यानच्या सर्व कारवाईत भारताचं नुकसान मात्र पाकिस्तानचे अनेक लष्करी आणि हवाई तळ उद्ध्वस्त झाल्याचं संरक्षण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट भारताच्या बहुस्तरीय संरक्षण प्रणालीनं पाकिस्तान आणि तुर्कीच्या ड्रोनसह चीनची ही केली निकामी एअर मार्शल ए के भारती यांची माहिती भारताची तिन्ही सैन्य दल सज्ज असून कोणत्याही कारवाईसाठी तयार असल्याचं संरक्षण दलांनी केलं स्पष्ट भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या युद्धविराम सहमतीनंतर आज उभय देशांच्या लष्करी कारवाई महासंचालकांची संध्याकाळी होणार चर्चा पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री देशाला करणार संबोधित पंतप्रधानांची आज तेन्ही सैन्य दल प्रमुखांसोबतही झाली उच्चस्तरीय बैठक भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर तात्पुरते बंद असलेले बत्तीस विमानतळ तात्काळ प्रभावानं नागरी विमान वाहतुकीसाठी सुरू देशातील नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारताचे दहा उपग्रह चोवीस तास कार्यरत इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांची माहिती भारत पाकिस्तान युद्ध विराम सहमतीचे शेअर बाजारात सकारात्मक पडसाद मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक दोन हजार नऊशे पंच्याहत्तर अंकांनी वधारला तर निफ्टीतही मोठी उसळी सैन्य दलांसोबत राज्य सरकारच्या सुरक्षा यंत्रणांचा समन्वय आणि सतर्कतेसंदर्भातल्या तयारीबद्दल मुख्यमंत्र्यांची सैन्य दलांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक सहकाराचा पाया रचणाऱ्या दख्खनच्या उठावाच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी कार्यक्रमात मान्यवरांचं मार्गदर्शन सहकारी कायद्यात काळानुरूप बदल करण्याची अपेक्षा व्यक्त स्वित्झर्लंडमधील जिनेवा इथं झालेल्या प्रदायी चर्चेनंतर चीनसोबत व्यापार कराराची अमेरिकेची घोषणा या करारामुळे व्यापार तूट कमी होण्याचा विश्वास अमेरिकेनं केला व्यक्त देशाचं आज जगभरात बुद्ध पौर्णिमा होत आहे साजरी राष्ट्रपती उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी देशवासियांना दिल्या शुभेच्छा आणि भारताचा तारांकित फलंदाज विराट कोहलीची आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती चौदा वर्षांच्या कारकिर्दीत नऊ हजार दोनशे तीस धावा करत